Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
अकोला महानगरपालिकेच्या महापौर आणि उपमहापौरांनी मोठ्या आनंदाने आणि उत्साहाने आपले पदभार स्वीकारले. अकोला, सोमवार 2 फेब्रुवारी रोजी संध्या भाजपच्या नेतृत्वाखालील शहर सुधारणा आघाडीने मोठ्या उत्साहात आणि धूमधडाक्यात महानगरपालिकेत आपली सत्ता स्थापन केली. नवनिर्वाचित महापौर शारदा रणजित खेडकर आणि उपमहापौर अमोल गोगे यांनी महानगरपालिकेच्या आवारात ढोल, झांजा, फटाके आणि आतिषबाजीच्या गजरात त्यांचे पदभार स्वीकारले. समारंभात नवनिर्वाचित नगरपालिका कर्मचारी, माजी नगरपालिका कर्मचारी, माजी महापौर, माजी उपमहापौर, सर्व पक्षांचे कार्यकर्ते, नगरपालिका कर्मचारी, सामाजिक कार्यकर्ते आणि शहरातील प्रतिष्ठित नागरिक उपस्थित होते. उपमहापौर म्हणाले, भारतीय जनता पक्षाने माझ्यासारख्या सामान्य व्यक्तीला पक्षाचे तिकीट दिले आहे आणि शहरातील पालक आणि जनतेने मला मोठ्या बहुमताने विजयी करून या पदावर निवडून दिले आहे. मी सर्व अधिकृत सार्वजनिक कामे पूर्ण प्रामाणिकपणे पार पाडण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करेन. माझे हे पद जनतेला समर्पित आहे. मी तुम्हाला खात्री देतो की मी जनतेसाठी 24 तास काम करेन. अकोला शहरातील जनतेत उत्साहाचे वातावरण दिसून आले. महानगरपालिकेशी संबंधित कोणतेही काम असले तरी ते काम आता दुप्पट वेगाने सुरू होईल, कारण महानगरपालिकेला महापौर आणि उपमहापौर मिळाले आहेत. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी अकोला जिल्हा प्रतिनिधी इम्रान खान.
उपमहापौरची जबाबदारी दिली.
आज माझ्या आयुष्यातील सर्वात मोठा दिवस आहे हा. भारतीय जनता पार्टीने एक पैदल रिक्षा चालवणाऱ्या मुलाला आज तिकीट दिलं, निवडून आणलं, उपमहापौर दिलं. माझ्या आयुष्यातला सर्वात मोठा हे फक्त भारतीय जनता पार्टीमध्येच होऊ शकते. आणि शहर सुधार आघाडी या मित्र पक्षाने सुद्धा आम्हाला जे सहकार्य केलं, आम्ही त्यांनाही कदापि विसरू शकणार नाही. अकोला शहरातील महानगरपालिकेमधील मायबाप जनता यांनी आम्हाला मतरूपी आशीर्वाद देऊन विजय केलं. यासाठी सुद्धा मी सर्व अकोला महानगरपालिका मतदारांचे सुद्धा मनापासून धन्यवाद देतो. येणाऱ्या पुढच्या काळामध्ये जेही मूलभूत सुविधा राहतील, रोड, नाली, लाईट, पाणी यासाठी आम्ही 24 तास सेवा कशी देता येईल हेही आम्ही पाहणार आहोत. आणि पुढच्या काळामध्ये जे काही आमच्या एकूण थोडे बहुत कामं राहिले असेल तेही 100% आम्ही करणार आहोत.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.